नमस्कार. सध्या देशभरात कोलकाता येथे झालेल्या अत्याचार आणि मग हत्येच्या प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली असतानाच आता पुन्हा एकदा या ठिकाणाहूनच धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोलकाता येथे बंगाली अभिनेत्री पायल मुखर्जीवर अज्ञात इसमांकडून हल्ला करण्यात आला आहे. शुक्रवारी संध्याकाळी दक्षिण कोलकाता येथील सदर्न ॲव्हेन्यूमध्ये एका दुचाकी स्वाराने या अभिनेत्रीवर हल्ला केला. अभिनेत्रीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर गुन्हेगार इसमाची मोटरसायकल दाखवली. विशेष म्हणजे बाईकवर तमिळनाडूची नंबर प्लेट दिसत आहे. अभिनेत्रीने दुसऱ्या व्हिडिओमध्ये तिच्या गाडीची अवस्था दाखवली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये ती रडतच तिच्यासोबत त्या ठिकाणी काय घडले हे सांगत आहे. पायल मुखर्जी व्हिडिओमध्ये म्हणते की ती सदर्न ॲव्हेन्यूमध्ये कार चालवत असताना एका दुचाकी स्वाराने तिला कारचा दरवाजा उघडण्यास सांगितले. पुढे ती म्हणते की जेव्हा मी विनयभंगाच्या भीतीने नकार दिला तेव्हा त्याने कारच्या खिडकीची काच तोडली. नंतर पोलिसांनी येऊन माझी सुटका केली आणि दुचाकीस्वारालाही अटक केली. पायलसोबत घडलेल्या या घटनेमुळे जनतेने संताप व्यक्त केला आहे.